Continue continue.
तर त्या लोक आपलं काय होतंय, आपल्यातला तरुण हा अपूर्ण वाचनामुळे तो थोडासा अतिराजकीय होतोय आणि त्याला पटकन राजकीय दृष्ट्या नेता व्हायचं असतं समाजाला. त्यामुळे तो अशा सांस्कृतिक गोष्टी करत नाहीत. तुम्ही परिवर्तनच करायला लागलाय, त्याला माणसं कशी जमा करायची ह्या दृष्टीने तो प्रयत्न करत असतो. त्यासाठी त्याला ते इव्हेंट लागतो कुठला, करमणुकीचा. आणि करमणुकीमध्ये झालं, करमणूक असली की माणसं एकत्र येतात. हेतू काय त्याचा, माणसं गोळा करणे हा त्याचा हेतू असतोय राजकीय पुढाऱ्याला. तुम्हाला काय करायचं, इथं सांस्कृतिक ढाचाच बदलायचा समाजाचा. तुम्हाला उलटपालतं एकदम असं करायचं नाही, शिस्तीत करायचं आहे. मग तुम्ही ते तरेप टाईप तुम्ही ते त्याला एक दिशा द्यायला लागला. तर हे फार महत्त्वाचं आहे. तुमच्यातला राजकीय कार्यकर्ता जागा नाही आहे किंवा तुम्हाला दिशा ही नाही, तुम्हाला एक दिशा आहे तुमच्याकडे, म्हणून तुम्ही सांस्कृतिक चळवळ राबवलेला आहे. ज्या माणसाकडे राजकीय दृष्टिकोन आहे तो इव्हेंट साजरा करणार, माणसं कशी गोळा करता येतील. मग ते गौतम पाटील आणि हिंदवी पाटील आले, तर काय बाबासाहेबांच्या जयंतीमध्ये काय पाहिजे आता व्हायला लागले. काल प्रमाणामध्ये गौतम पाटील तुला काय तर आंबेडकर, हिंदवी पाटील स्वतःहून सांगायला लागले, मी नाचत नाही बाबासाहेबांच्या केलेलं, तरी म्हणजे नाचत. म्हणजे हे त्यांना ते इव्हेंट करायचं आहे, माणसं गोळा करायचे. तर तुमचा जयंती कमिटीचा उद्देश काय होता, समाजाला एक दिशा द्यायची.
दिशा द्यायची.
दिशा सगळी आहे, योग्य दिशा द्यायची. तर या दृष्टीनं आणि मिरजेमध्ये घडतंय. तुम्हाला माहीत आहे मिरजेचा तक्क्या हा 200 वर्षाचा एक इतिहास आहे त्याला, म्हणजे खूप असं पाठीमागे जाता लागेल, जिथं अनेक न्यायनिवाडा होत होते तो तक्क्या आहे.
होय होय.
जिथं महामानव येऊन गेलेले आहेत तो हा तक्क्या आहे. त्या तक्क्याला पुन्हा मला वाटतं तुम्ही नव्याने काम करत नाही, तर ही जी काय पौलवट आलेली आहे 200-250 वर्ष 300 वर्षापासून ही मुजली होती, ती मला वाटतं तुम्ही स्वच्छ करण्याचं काम करताय.
हं.
तुम्ही नवीन काम करत नाही, जुनंच काम करताय, तुमच्या पूर्वजांनी केलेलं काम.
जुनंच आहे, जुनंच आहे. बरोबर आहे.
काय ती वाट कुठं मुजली होती, ती वाट नव्यानं तुम्ही स्वच्छ करताय आणि पुन्हा त्या जुन्या विचाराशी एक चांगले विचार आहेत, एक चांगला तक्क्या म्हणजे तक्क्या त्याला तो तक्क्या वेगळा आहे.
हं.
तक्क्या म्हणजे जिथं न्यायाची व्यवस्था होती असा एक तक्क्याचा तो अर्थ एक वेगळा अर्थ आहे.
हं.
त्या अँगलनं तो मिरजे, मला वाटतं सांगली जिल्ह्यामध्ये एकच मिरजेचं नाव येतं पुढं. म्हणजे सांगलीचा जो काही इतिहासाचा अभ्यास करतो त्यामध्ये मिरजेचंच फक्त नाव येतं, मिरजेचा तक्क्या म्हणून. आणि त्याचा पडदा तुम्हाला विजापूर परत आहे. पुन्हा जर तुम्ही म्हणजे मोडी लिपीतलं, आता मी थोडंसं मोडीचा अभ्यास काय म्हणून सांगतो, मोडीचं जर तुम्ही साहित्य वाचलं तर त्या मिरजेचा उल्लेख तुम्हाला विजापूरच्या साहित्यामध्ये आढळतो. म्हणजे ही लिंकिंग आहे, म्हणजे हा साधन आहे.
हं. हं.
हे तुम्हाला वारसा खूप मोठा मिळाला आहे, तिथं महामानव येऊन जातो तो वारसा आहे.
हं.
तर ह्या जो काही बदल आहे छोटासा असून दे, पण तो सतत करत राहणे आणि यश निर्माण करत असेल ना तर त्यामध्ये सातत्य पाहिजे.
हं.
सातत्याशिवाय यश मिळत नाही. आमच्या जे काही आयुष्यामध्ये झालं ते वाचनामुळे झालं, आमच्याकडे काहीच नव्हतं. चांदोबा नावाचं पुस्तक माहित आहे ना पूर्वी, तर मला वाटतं माझं बालपण म्हणजे चांदोबा नावाचं एक पुस्तक होतं. तर ते वडील गावी घरी येताना, कामावून येताना महिन्यातून एक ते येणार चांदोबा, ते आम्ही वाचणार. ते वाचणार म्हणजे समोरच्या आईनं जेवण केलेलं ताट सुद्धा आम्ही ते बघायचं नाही.
हं.
पुस्तक वाचून संपलं ते जेवायचं. इतका नाद होता वाचनाचा. त्या वाचनाच्या नादामुळे अनेक प्रश्न समोर आलेले सुटलेत, व्यक्तिगत सुटले, सामाजिक तर सोडवलेत, पण व्यक्तिगत सुद्धा प्रश्न सुटले.
हं, हं, हं.
म्हणजे वाचन इतकं. आता मला मी एका अधिकाऱ्याची परीक्षा पास होतो आणि भेटिंगला होतो, मुलाखतीला गेलतो. मला विचारलं तुमच्या गावचं भूषण नाव काय आहे?
हं.
मी म्हटलं माझ्या गावात 3 मजली इमारत आहे वाचनालयाची, हे माझ्या गावचं भूषण आहे.
हं, हं. हं.
आणि त्याचा मी सभासद आहे, आज येऊन सभासद आहे म्हटलं मी. तर 1993 साली आमच्या गावातल्या वाचनाचा सभासद आहे मी. आम्हाला मी 9 वाजता जाणार ते 12 वाजेपर्यंत तिथं पुस्तक वाचत बसणार आणि 12 वाजता दुसरं पुस्तक घराकडे घेऊन येणार, 4 वाजेपर्यंत ते वाचणार, ते जमा करणार, लगेच दुसरं पुस्तक घेणार. म्हणजे वाचनाचा इतका नाद होता आणि त्या वाचनामुळं एक मुवमेंट जे आहे नाही, म्हणजे आपण आपल्या मुवमेंट सोडून दुसऱ्या मुवमेंटकडं, आपला धर्म सोडून दुसऱ्या धर्माकडे पाहण्याचा दृष्टिकोन आहे तो आपला विकसित होत जातो. आपल्यातला सर्व अगदी आपण आहाराच्या बाबतीत, आपल्या शरीराच्या बाबतीत सुद्धा आपण योग्य काळजी घेतो. आपला दृष्टिकोन सुद्धा बदलतो. काय आपला एक म्हणजे म्हणतो ना काय, मानवी मनामध्ये असणारे जे काय अनेक दृष्टिकोन आहेत, वासना आहेत, विकार आहेत, सगळे हे सुद्धा आपण वेगळ्या अँगलनं बघतो. आपण एखाद्या स्त्री वेशाकडे असं बघताना आपण त्या अँगलनं बघत नाही.
हं.
आपण म्हणतोय अरे हिच्यावर अशी का वेळ आली असेल, हिला यातून बाहेर कसं काढता येईल. म्हणजे आपला दृष्टिकोन वेगळा असतोय, इतरांचा दृष्टिकोन वेगळा असतोय. आपला दृष्टिकोन काय असतोय, ही ह्यात कशी गेली असेल, हिला बाहेर काढण्यासाठी आपण काय करतो.
हं.
म्हणजे वाचन संस्कृती काय करते, माणसाला अधिक माणूस बनवण्याचा प्रयत्न. आपल्याला 2 हात, 2 पाय, 2 डोळे आहेत म्हणजे आपण माणूस नाही, आपण तो एक सांगाडा आहे. त्याच्या म्हणजे वासना, विकार सगळ्या गोष्टी त्या भरलेल्या आहेत. त्याच्यातनं सगळ्या गोष्टी फिल्टर करून आपल्याला माणूस म्हणून वाढ करण्याचं कसं होते.
हं.
आम्ही नांद्र्यामध्ये तो प्रयोग केला. अनेक देवदासाचा प्रकार नव्हे, परंतु काही चुकीच्या लोकांशी लग्न होऊन काही व्यसनाधींच्यामुळं काही स्त्रिया माहेर राहिल्या, त्यांच्यावर अन्याय अत्याचार होत होता. तो आमच्या या वाचनामुळं आम्हाला लक्षात आलं.
हं.
आम्ही तो सोडवण्याचा प्रयत्न केला आणि सुटला. म्हणजे आपली जी नजर आहे ती वासना विरहित नजर होती. आपली जी नजर आहे ते समोरच्या माणसाला एक आपण म्हणतो ना, आता ते अध्यात्म शब्द वापरायचा का नाही काय माहीत नाही, परंतु संत काय म्हणतात की दिव्यदृष्टी. दिव्यदृष्टी म्हणजे काय, मला असं तर म्हणत आहे जे लपवलं जात आहे ते आपण पाहतो. अरे काय सृष्टीमध्ये आपण काय जात आहे सांगतात एक आणि करतात एक राजकीय लोक. आपण काय करतो वाचनामुळं त्यानं काय लपवलं ते बघतो, ते काय दाखवायला लागले ते आपण बघत नाही.
बरोबर आहे का तिथे? तर काय लपवायला लागलाय ते बघतोय. म्हणजे ह्याला मी दिव्यदृष्टी म्हणतोय. ही सुद्धा दिव्यदृष्टी एक त्याचा सुद्धा एक उंची वाढवण्याचं काम वाचनामुळे आपला एक दृष्टिकोन सगळ्या अँगलनंच बदलतो, सगळ्याच अँगलनं. आपण एक काय म्हणतो आपला सिस्टीममधला दृष्टिकोन असेल, म्हणजे काय लपवलं ते बघत असतोय, काय करायला पाहिजे ते बघत असतोय. आता मी सांगितलं ना की आपण स्त्रियांच्याकडे कसं बघतोय, इतर कसं बघतात आणि आपण कसं बघतोय. ही वाचनाची संस्कृतीनं आपल्याला एक व्यापक बनवले, आपल्याला एक माणूस बनवले. आणि ही पद्धत जी आता सा. जि. र फाउंडेशनसारख्या ते हळूहळू होऊन दे, आपल्याला एक एक माणूस जोडला शिस्तीत जावं लावून दे. मी तर म्हणतो एकदम कोणतं मोठं कामच होऊ नये, माझं असं मी ठाम मत आहे. एकदम काम झालं ना एकदम कोलॅप्स होतं. जेवढे लवकर इमारत पूर्ण होईल तेवढे लवकर इमारत ती खाली येते. त्याचा ढाचा आहे ना ते होत नाही. शिस्तीत शिस्तीत तुमचं काम स्लो मोशननं काम होऊन
आता रीलमध्ये अडकलाय आजचा युवक, बरोबर?
हां
तुम्ही बघताय की लॉंग टर्म किंवा लॉंग मोठे व्हिडिओ बघण्यापेक्षा किंवा मोठं गोष्ट बघण्यापेक्षा तो शॉर्ट व्हिडिओमध्ये अडकला, ठीक आहे.
हां
तर यातून जर आपल्याला ते वाचनाकडे जर वळवायचं असेल आजच्या युवकाला, तर काय म्हणजे काय करता येईल किंवा त्याला काय ऑप्शन असेल का, किंवा दुसरं काय आपण करू शकतोय का तसं?
हां त्याच्यासमोर विजन द्यावं लागेल, त्याच्यासमोर मोठं विजन द्यावं लागेल. हे जे काय मानवतेचं विजन आहे ते आपण त्याच्याकडे द्यावं लागेल. रीलमध्ये कोणी अडकतंय आपल्याला, आणि आपला ते एक मेंदू आपला असा आहे की जेवढं सहज मिळतंय आणि जेवढं दिसायला देखणं मिळतंय करमणुकीचं तेवढं तो पटकन स्वीकारतोय. आपल्या मेंदूचे म्हणजे ते हे आहे. तर आपल्याला पुस्तक वाचायला आपल्याला एक अर्धा तास लागणार आहे, 4-5 पानं हे होणार आहे. तर त्यासाठी एक प्रयोग करायचा. जो प्रयोग आम्ही केला आम्हाला त्याचा यशस्वी फायदा झाला, म्हणजे माझ्या आयुष्यात, इतरांच्या आयुष्यामध्ये. दररोज त्याला फक्त आपण 5 पानं वाचायला सांगायचं. कुठलाच तुझं आवडलं, तुझं काय फ्रेश झाला, आंघोळ वगैरे केलास ना, दररोज एक 5 पानं तू तुझ्या आवडत्या पुस्तकाचं वाच. तू एकदम वाचू नकोस काय, त्याला आपण गोडी निर्माण करायची. आणि त्यासाठी माझं तर असं मत आहे, मी आता राजेश साहेबांना मी ते बोललो की पुस्तिका लहान लहान पाहिजे. काय होतं आपली जी पुस्तकं आहेत ना लिटरेचर, ते फार मोठी पुस्तकं आहेत. आणि मोठ्या पुस्तकाला बघितलं की आपली एक सायकोलॉजी काय होतं आहे, कधी वाचू, म्हणजे आपला मेंदू पॅक होतोय, ते स्वीकारायला तयार होत नाही, ते घ्यायला तयार होत नाही. हे कधी वाचू, आता हे एवढं कधी त्याला 8 दिवस घालू, कधी घालू, माझ्याकडे कुठे वेळ आहे. म्हणजे आपला मेंदू तिथंच लॉक होतो, आपल्याकडे ते निगेटिव्ह होतं त्या पुस्तकाकडे बघण्याचं. म्हणून लहान लहान पुस्तक आहेत का ना त्याला देऊन, आज असेल किंवा साधे लहान असं पुस्तक ते देऊन त्याची गोडी निर्माण करूया. त्याची गोडी निर्माण झाली की त्यानं पुन्हा व्हायला पाहिजे, अरे याच्यापेक्षा वेगळं काय आहे का, ते उद्या दुसऱ्या दिवशी 10 वाचेल, परवा दिवशी तो वाचेल, त्याची वाटेल, त्याची गोडी निर्माण होईल. आणि त्याचा व्यवसाय आपण एक लक्षात घेऊया. त्या दृष्टीने एखादं पुस्तक घेता येतं का बघूया. एखादा शिक्षक विद्यार्थी असेल तर त्याला त्या दृष्टीने बाबा मेमरी डेव्हलप कशी करायची याची पुस्तकं आहेत आपल्या माहीत आहे ना. आपले 6 अब्ज पेशी आहेत मेंदूमध्ये, एक पेशी एक शब्दासाठी ठेवते.
म्हणताना तुम्ही वाचन का व्यापक असते आपल्याला बघा, तुम्हाला असं कधी लक्षात आलं का बघा, तुम्हाला काय वेळेला वाचलेलं आता लक्षात येत नाही, पण परीक्षेच्या वेळेला तुम्हाला पटकन लक्षात येते. म्हणजे मेंदू बरोबर ते पुरवत असतोय, साठवून ठेवलेली माहिती बरोबर ते आपल्या शरीराकडे पाठवत असतोय आणि आपण पटपट पटपट लिहित असतो. तर असं काय होतंय, आपल्या मेंदूमध्ये सगळ्या गोष्टी साठत राहतात. मोबाईलचे येणारे जे काही आपण वाचन असेल किंवा रील असेल हे शॉर्ट मेमरीमध्ये जातात आणि पुस्तकातून वाचलेलं जे असेल ते लॉंग टर्ममध्ये जातात, लॉंग मेमरीमध्ये जातात. हे त्याला समजावून सांगा. तू मोबाईलवर बघतील, एखादी गोष्ट बघतील, आपण भाजपच्या विरोधात असेल किंवा कुठल्या पक्षाच्या विरोधात एखाद्या काय आलं सत्य घटनेवर आधारित असलं तर ते आपण किती दिवस लक्षात येते, 2 ते 3 दिवस लक्षात येते. पण आपण पुस्तकातून वाचलं, एखादं वर्तमानपत्रातून बातमी वाचली तर ते काही काळ कितीतरी वर्ष आपल्याला ऐकत असते. अरे ते शरद पवारने असंच केलं की, ते लातूरच्या भूकंपात असं झालं की, आपण वाचलेलं असतं. पण रीलमध्ये असं तुम्ही काल किती काय काय रील पाहिलं तुम्ही आज सांगू शकताय मला? काल सकाळी 8 वाजता रील काय पाहिले सांगू शकताय? काल संध्याकाळी तुम्ही रील कोणती पाहिली सांगू शकताय? पण तुम्ही 1 महिन्यापूर्वी कुठलं कोणतं पुस्तक वाचलेलं आहे, त्याचा संदर्भ काय आहे, तिथं अण्णाभाऊ काय म्हणले, ज्योतिबा phule काय म्हणले, विवेकानंद काय बोलले, नामदेव भटकर काय बोलले, लक्ष्मण माने काय बोलले, लक्ष्मण गायकवाड काय बोलले आणि शरणकवर लिंबाळे काय बोलले, हे तुम्ही सगळं व्यवस्थित सांगू शकता. धाडधडतीमधला नायक काय म्हटला, खलनायक काय म्हटला, सगळं सांगू शकता. म्हणजे हे त्याला समजून आपण जर सांगितलं long memory short memory, हां, आणि हे तुझं आयुष्य विध्वंस करतंय का, तुझं त्या दिवसावर परिणाम करताय आणि तुझं ते आयुष्य वेळ वाया घालवतं, त्यातनं आउटपुट काही नाही.
हं. हं.
कुठलीही गोष्ट वाईट नाही. जर मी मोबाईल वाईट आहे, रील बघणं वाईट आहे असं त्याला सांगितलं तर तो आपल्यापासून दूर जाईल. तरुण पिढी काय होईल,
हं.
त्याला हेही सांगायचं याचं महत्त्व. पण हे शॉर्ट टर्ममध्ये हे 8 दिवसासाठी उपयोग आहे, लॉंग टर्मसाठी तुला पुस्तक आहे पटकन. त्याला एकदम आपण म्हटलं तू मोबाईल बघतोस ना तू नालायक आहे, तू रील बघतोस ना तू बरोबर नाही, तर तो आपल्यापासून दूर जाईल. मग तरुण पिढी आपल्यापासून दूर गेला काय उपयोग आहे?
बरोबर.
आता आपला आमचा 48 वय आहे, आम्ही किती वर्ष काम करणार आहोत? तर हे जे पिढी आहे ही आपल्याला घालवायची नाही, कारण भारत हा तरुणाचा देश आहे. काय करणार असेल तर तरुणच करू शकतो, कारण त्याच्याकडे भरपूर वेळ आहे, स्पेस भरपूर आहे, विचार करायला त्याच्याकडे वेळ भरपूर आहे, कृती करायला ॲक्शन घ्यायला त्याच्याकडे अंगात असणारी ताकद भरपूर आहे. तो ॲक्शन घेऊन मोड येऊ शकतो लगेच ॲक्शन मोडवर. तर त्याला आपण जवळ घ्यायला पाहिजे. त्यासाठी त्याला सांगायचं फक्त 5 पुस्तक वाच, आपलं 5 पान वाच. आता ते मला मी टाकलंय बघा, ते श्रावस्ती बिहारानं बाबासाहेबांचा बुद्धांच्या धम्मावर 6 जुलैला एक काय पेपर ठेवला आहे, 100 मार्काचा पेपर आहे, एका प्रश्नाला 4 मार्क आहे.
buddha आणि त्यांचा धम्मवर हे ठेवले, पेपर ठेवलाय. बरोबर. 100 मार्काचा पेपर. 4 मार्क आहेत आणि निगेटिव्ह मार्किंग आहे.
मी त्यामध्ये भाग घेतला, काय मी त्यामध्ये का भाग घेतला, तर त्यांच्या उपक्रमाला प्रतिसाद आपण दिला तर त्यांचा आत्मविश्वास आणखी वाढतो.
बरोबर.
मी स्वतःहून जाऊन त्यांचे काय म्हटलं ते 50 रुपये पे हे 12 म्हटलं हे धरा आणि या. आणि मी लोकांना अपील केलं, बाबा करा, तुम्हालाही टाकलं. हेतू काय, त्यानंतर ते बुद्धांचा त्यांचा धम्म वाचतील. असे अनेक पुस्तकावर ठेवायला पाहिजे. ज्योतिबा phule पुस्तकावर आपण ठेवूया, सार्वजनिक सत्यदर्भावर ठेवूया, गुलामगिरीवर एखाद्या पुस्तकावर आपण परीक्षा ठेवूया, त्यातून त्यांना छोटेपणी हे देऊया. एखाद्या मुलाला वर्षाचा समजा वहीला किती खर्च येतो त्याचं बजेट काढूया आणि देऊन टाकू त्याला वही या निमित्तानं.
साजरकट्ट्यावर पण अशा स्पर्धा घेतल्या जातात.
हां, असं जर आपण केलं आणि लहान मुलांच्यापर्यंत आपला टार्गेट हे 7वी 8वीचे मुलं पाहिजेत. त्याचा फायदा काय होईल, ते MPSCच्या तयारीला लागतील. अभ्यासाची एकदा गोडी निर्माण झाली तर तुम्हाला कुणी मागे येऊ शकत नाही. काय मी स्पर्धा परीक्षा अनेक पास झालो, वेटिंगला राहिलो. काय मला काय माझ्याकडे कुठलं माझ्याकडे फी पैसेच नव्हतं, ते कुठं त्यांचा ह्याला दाखल करून त्याला हे करून कुठेच गेलं नाही आम्ही. पुस्तकच जे काय असेल ते नांद्रे वाचनालयाचं पुस्तक आहे.
आणि एक ते आत्ता आमच्या समाजातला किंवा बाकी इतर समाजातला पण आजचा युवक म्हणण्यापेक्षा 10वी 12वी नंतर जे फेल झालेत, जे कष्ट काम करतात किंवा काम करत पण नाहीत, असे काही बरेचसे युवक आहेत जे व्यसनाधीनतेच्या मागं लागले आणि आहेत.
हां हां हां
समोरची उदाहरणं बरीच आहेत.
मामा दोन आमची चर्चा तर चालू असेल, चालू होता.
काय व्यसनाधीनतेच्या मागं लागलेत आणि म्हणजे पिऊन गल्लीत दंगा करणं, हे करणं, आता ह्यासाठी आम्हाला CCTV वगैरे बसवायला लागतोय.
हां
ठीक आहे, ठराविक मुलांच्यामुळं समाजावर परिणाम होतोच, भांडणाला कारण होतंच, पण एक प्रतिमा विलीन किंवा प्रतिमा घाणेरडी होते, मलिन होते.
मलिन.
मग अशा पोरांसाठी किंवा अशा ह्याच्यासाठी आपण काय करू शकतो किंवा त्यांच्यासाठी दुसरा एकतर रोजगार, त्यांना आपण रोजगाराच्या संधी आपण देणं गरजेचं आहे किंवा रोजगारच्या काही गोष्टी स्किल म्हणजे रोजगारासाठी आवश्यक असलेले स्किल, ते स्किल डेव्हलप करण्याची गरज आहे. ते आत्ता आपण करू शकत नाही, म्हणजे तसं म्हणायला गेलं तर समाज म्हणून. मग यांच्यासाठी त्या ट्रॅकवरून ह्या ट्रॅककडं त्यांना नेता येईल का किंवा काय असू शकेल का, काय मार्ग आहे का, काय वाटतंय?
तुम्हाला आता एक उदाहरण सांगतो. आता हे आपल्या समाजात सांगतो, ज्यांचे जे शिकलेलं आहे, समाज आहे, सांस्कृतिक चळवळ आहे, सगळे पासेपारध्यांच्याकडे काय आहे, हां, मग त्यांना आम्ही बदललेलं आहे. एकदम माणूस मध्ये बदल होत नाही.
हम्म, हम्म,
काय तुम्ही पहिल्यांदा त्याला आत तर घ्यायला पाहिजे विश्वासाचा. आणि व्यसन का लागतंय? मी म्हणतोय व्यसन हे व्यसन म्हणू नका, तो एक आजार म्हणून त्याच्याकडे त्याला सांगा, हा आजार आहे आणि हा टेम्पररी आजार आहे, तो बरा होतोय. हे त्याला ज्यावेळी तुम्ही सांगाल त्यावेळेला त्याची एक मानसिकता होईल की अरे हे बरोबर आहे.
हम्म,
त्याला व्यसना म्हणून त्याला तुम्ही आपण काय केलंय, त्याला नजरकैदेत ठेवलंय, हा माणूस बाद आहे, चौकट तयार केलं त्या बघण्याचे, आणि त्यामुळे तो स्वतःला त्या चौकटीत राहू पाहतोय. म्हणजे मला त्यातच समाधान वाटते का शिवाय देणं, कसंही वागणं, कसंही बोलणं. आजाद त्याच्या प्रचंड भरलेला त्याच्यामध्ये असंतोष एक आहे. त्यामध्ये चांगले सुद्धा लोक आहेत ज्याचं कोण ऐकत घेत नाहीत, ताकद आहे प्रचंड बुद्धीची, ते सुद्धा जाणीवपूर्वक दारू पिऊन दंगा करतात.
पण ते त्याच्या भोवती असलेल्या सराउंडिंगमुळे ते झालं असेल.
आणि बघा ना, जाणीवपूर्वक त्यांचा हेतू काय असतोय,
बरोबर?
मला एक बोलायचं होतं. कसं आहे, मगाशी आता 2-3 जे प्रश्न झाले त्या अनुषंगाने जर बोलायचं झालं तर मला असं वाटतंय की सगळ्यात महत्त्वाचा भाग असा आहे की आपण ज्या वाचन संस्कृती या विषयावर बोलायला बसलोय त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा भाग असा आहे की आपल्याला इतिहास हा फार महत्त्वाचा भाग आहे याच्यातला.
हं, हं.
त्या संदर्भात आपल्याला इथं जाणीवपूर्वक काही गोष्टी केल्या पाहिजेत का समजून घ्या. कारण आत्ताच्या काळामध्ये ज्या काळामध्ये आपण बसलोय आणि आज ही वाचन संस्कृतीची जी काय परिस्थिती झाली आहे ना, त्याच्यामध्ये फार मोठा भाग हा तुमच्या ज्या सांस्कृतिक अतिक्रमणाचा आहे त्याच्यामुळं आहे, बरोबर आहे. कारण आज ज्या लोकांचे समजा आम्ही मगाशी जी उदाहरणं दिली त्याच्यामध्ये आंबेडकर, phule, शाहू यांचं वाचन करणारी लोकं आणि पिढी फार कमी झालेली आहे. त्याच्यामधला दुसरा महत्त्वाचा भाग असा आहे की शालेय पुस्तकांच्यामध्ये किंवा सिलेबसमध्ये यातला बराचसा कंटेंट बाहेर काढून टाकलेला आहे, त्याच्यामुळं नवीन जी पिढी आहे त्यांना हे माहीत नाही आहे. तिसरा CBSE आणि ह्या जो पॅटर्नमधला जो विद्यार्थी तयार व्हायला लागला आहे त्याला ह्याच्याशी काही घेणं देणं नाही आहे. आणि तिसरा महत्त्वाचा मुद्दा माझ्या दृष्टीने आहे की जे तुम्ही मगाशी म्हणालात की आत्ताचा युवक तुम्ही त्यांना जर त्यांना लागणारं कंटेंट दिलं नाही तर तो तुमच्याशी याच्याशी संबंधित जोडला जाणार नाही. तर याच्यामध्ये मला हे वैयक्तिक माझं मत आहे, याच्यामध्ये आपल्याला काय कंटेंट द्यावा लागेल तर डॉक्टर babasaheb ambedkar सांगत असताना फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दलितांसाठी काम केलं किंवा चवदार तळ्याची हे लढवली हे सांगून चालणार नाही. तर त्यांनी RBI कसं हे केलं, त्याच्यानंतर इकॉनॉमिक्समध्ये त्यांचा काय वाटा आहे, त्याच्यानंतर त्यांनी महिलांसाठी कसं काम केलं, महिलांच्या हक्कासाठी त्यांनी कशा पद्धतीने राजीनामा दिला, ह्या गोष्टी सांगणाऱ्या, ह्या गोष्टी हे करणाऱ्या तुमचं हे महत्त्वाचं आहे. त्याच हिस्ट्रीच्या अनुषंगाने बोलायचं झालं तर या इथं तुमच्या चळवळीचा तो एक गाभा असला पाहिजे असं मला वाटते की तुम्ही तुमच्या या माध्यमातनं अनेक मुलांना, नवीन तरुण पिढीला, आता काय झालंय प्रॉब्लेम असा झालाय की शिक्षण म्हणलं तर मला 3-4च गोष्टी माहिती आहेत शिक्षणातल्या गाईडलाईन्समधल्या. मग सगळ्या आईबापाला वाटतं पोरगं माझं डॉक्टर झालं पाहिजे नाही इंजिनियर झालं पाहिजे, बरोबर आहे. सर त्याच्यातल्या ज्या ऑप्शन्स आहेत ते तू आपल्याला ह्या माध्यमातून काय पोहोचवता येतील का ते बघावं लागेल. इतिहासाच्या माध्यमातून बोलायचं झालं तर इतिहास संशोधनामध्ये खूप मोठं काम करायची गरज आहे ॲक्च्युली. आणि मग त्याच्यामध्ये तुम्ही जे म्हणताय तसं हे संशोधन करत असताना त्या पोराला कशा पद्धतीने त्याचा उदरनिर्वाह होऊ शकतो किंवा त्या इतिहास संशोधनाच्या माध्यमातून त्याला आर्थिक त्याचा सोर्स काय आहे, त्याच्या ज्या सोर्सेस आहेत, त्या ज्या सांगणाऱ्या फंडिंग आहेत किंवा शासनाच्या अनेक योजना आहेत, त्या सगळ्या पोचवण्याच्या, त्या सांगण्याच्या कुठेतरी आपल्याला ही गोष्टी केली पाहिजे. शेवटचा मुद्दा मांडतो महत्त्वाचा असा आहे की इतिहासाच्याच दृष्टीने बोलायचं झालं तर वाचन संस्कृतीचा विचार करत असताना सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला याचा इतिहास पहिल्यांदा समजून घेतला पाहिजे. कारण वाचन संस्कृतीचा इतिहास असाच आहे, कारण आपला माणूस म्हणून सगळ्यात जास्त आपला इतिहास आहे तो वोकॅबलरीचा आहे. तर मराठी शब्द मला आठवत नाही, म्हणजे श्रवण संस्कृती म्हणतो. श्रवण संस्कृती म्हणजे काय आहे की ह्याचं स्पष्ट सांगायचं ते की वाचन म्हणजे जोपर्यंत टायपिंग हे टेक्निक आलं नाही तोपर्यंत माणूस माणसाला कशा पद्धतीने इन्फॉर्म करत होता, तर तो कथांच्या माध्यमातून, मग म्हणजे बुद्धाच्या काही जातक कथाच्या माध्यमातून असतील, अगदी रामायण असेल, महाभारत असेल, हे असेल, ह्या माध्यमातनं काय होतं की ह्या माध्यमातनं त्या पद्धतीने ते सांगायचा तो एक सांस्कृतिक हे होता, तो बदलत गेलेला आहे.
संत, बरेच बरेच संत पण आहेत.
ते आपल्याला ॲक्सेप्ट करावं लागेल, माणूस म्हणून हे होणारच आहे. दुसरं काय आहे माहिती आहे का, इथं आपण जर बसलो असेल आणि आपण जर बोलत असू तर याच्यामध्ये वाचन संस्कृतीमध्ये जर आपल्याला ही चळवळ जर जिवंत आणि टिकवायची असेल आणि पुढे न्यायची असेल तर काही वस्तुनिष्ठ आपल्याला याचा विचार करावा लागेल. आणि याच्यामध्ये आपल्याला कुठल्याही परिस्थितीत डिजिटल जी क्रांती आहे त्याला कुठेही बाजूला सारून चालणार नाही. रील्स दादांनी सांगितलं ते अतिशय योग्य आहे, पण मला असं स्पष्ट म्हणायचं आहे, कारण ह्या जमान्यामध्ये ज्याच्यामध्ये ChatGPT सारखे जे नवीन नवीन हे यायला लागलेत, बरोबर आहे, याचा तुम्हाला वर्ष दीड वर्षामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये आत्ता अलीकडे दिसायला लागले.
AI.
म्हणजे जे समजा नरेंद्र मोदींचे किंवा फिल्म्स ॲक्टरचे किंवा रायटरचे वेगवेगळे त्यांच्या तोंडातनं, म्हणजे बाबासाहेबांचे कोट नरेंद्र मोदीच्या तोंडातनं द्यायचे, हे जे चाललंय हे सगळं ChatGPTच्या ह्याच्यावर चाललंय. तर ह्याचा कुठं ना कुठं आपल्याला ह्याचा विचार करून 100% वाचन संस्कृती बरोबर या आपल्याला हे समजून घ्यायला लागेल. आपल्याला ह्याच्यात दोन डिवाइड करायला लागतील, म्हणजे क्लास स्पष्ट बोलायचं तर म्हणजे कसं आहे की बाबा जो मास फोर्स असतो, आत्ताचा माझ्या स्पष्ट म्हणण्याप्रमाणे जो आत्ताचा मास फोर्स आहे हा रील आणि ह्याच्यावर तुम्हाला अवेलेबल राहणार. तर त्याच्यामध्ये आपल्याला काय करावं लागेल की समजा आपण अशी ही जी लोकं आहेत त्यांनी वाचन केलं पाहिजे. मगाशी तुम्ही तो सांगितला तो अतिशय स्तुत्य उपक्रम आहे, त्या पद्धतीनेच ते झालं पाहिजे की त्या वाचन संस्कृतीच्या माध्यमातून मग पोरांना त्यातले रील म्हणजे ही जी आहे याचीच कंटेंट तयार करून मग ते रील्स म्हणून गेलं पाहिजे. म्हणजे दोन्ही गोष्टी त्याचा याची दोघांची सांगड घालत गेलो आपण तर आपल्याला 100% यश मिळेल याच्यामध्ये. दुसरं, तुम्ही किती जरी म्हणजे मी लांबचं सांगत नाही, मी माझ्या मुलाचं सांगतो. समजा मी सगळ्या गावाला सांगायला लागलोय पण माझ्या मुलाला मी सांगितलं तर तो वाचन करत नाही, त्याचं तो अकॅडमिकली अतिशय सक्सेसफुल माणूस आहे, पण त्याचं वाचन काहीच नाही, तो वाचन करत नाही. त्याला काय सांगितलं तर तो एका मिनिटात हे बघा डॅडी आहे, ठीक आहे पाहिजे मग माझं दुसरं मी ऐकत झोपतो. ओके, तर ही जी पिढी आहे याचा विचार करून आपल्याला असे सोर्सेस याच्यामध्ये गेले आणि वाचन संस्कृतीचा आग्रह धरत असताना शेवटचा मुद्दा माझा असा आहे की त्या वाचन संस्कृतीच्या माध्यमातून तुम्ही कंटेंट काय देणार आहे हा माझ्या दृष्टीने महत्त्वाचा भाग आहे. कारण तुम्ही जो म्हणताय कंटेंट तुम्ही चांगला दिला तर त्याच्यामध्ये सगळ्याच गोष्टी आहेत आणि त्यातला महत्त्वाचा भाग आहे त्या कंटेंटमधलाच एक भाग असा आहे की ॲक्च्युली आपण वाचन संस्कृतीमध्ये मगाशी जे तुम्ही एक उदाहरण दिलं की प्रबोधनकारांचं त्यांनी पुस्तक वाचलं आणि त्याच्यातनं जे चार ओळीमध्ये त्या मुलींनी जे काय मांडलं ना, तर त्याच्यामध्ये त्याच्या मागची philosophy किंवा त्याच्या मागचा हे असं आहे की या पोरीला अभ्यास कसं करायचं हे माहीत झालेलं आहे, म्हणून तिने ते वाचलं आणि त्या दोन ह्याच्यातनं तो कंटेंट बाहेर काढला. तर ही जी संस्कृती आहे की ही जी आहे हे पोरांना आपल्याला सोपं म्हणजे जर पोचवायचं असेल तर त्याच्यामध्ये वाचन संस्कृतीचा आणि रील आणि ह्या नवीन टेक्नॉलॉजीचा आपल्याला सांगड घालावी लागेल, तरच आपण ह्या सगळ्या चळवळी पुढे नेऊन नेणं आपल्याला पॉसिबल होईल, तरच आपल्याला ह्याच्यामध्ये हे करता येईल. कारण एवढं ते दादांनी सांगितल्याप्रमाणे एवढं वाचणं मला शक्य नाही. ओके, शक्य नाही असं अशक्य असं मी म्हणत नाही, शक्य नाही हे मी वेगळ्या भागांनी बोलते, म्हणजे वेळ असेल, लोकांच्या आवडी असेल, बाकीच्या सगळ्या गोष्टी असेल, तर याच्यामधलं काय करावं लागेल. मग मी मगाशी जे सांगितलं तसा एखादा उपक्रम काढायचा की बाबा या आठवड्यामध्ये समजा आता जयंतीचा विषय मगापासून आपला चाललाय म्हणून जयंती आहे, या महिन्यात जयंती आहे, मग त्या अनुषंगाने बाबासाहेबांच्या संदर्भातल्या तुम्हाला एक कंटेंट दिला पाहिजे. म्हणजे तुम्ही फक्त सामाजिक अँगलनी बाबासाहेबांचा अभ्यास केला पाहिजे, तुम्ही इकॉनॉमिकल दृष्टीने अभ्यास केला पाहिजे, तुम्ही महिलांच्यासाठी त्यांनी काय आमोळ्या केल्या, कामगारांसाठी काय केलं, अशा वेगवेगळ्या लोकांनी तेवढाच फोकस ठेवून बाबासाहेबांचा अभ्यास करून तो मांडायला चालू केला रीलच्या माध्यमातून. मग ज्या वेळेला ह्या लोकांना किंवा ह्या तरुण पोरींना समजेल की अरे बाबा आपल्यासाठी बाबासाहेबांनी काहीतरी केलंय, कारण आता लोकांचा जो ॲडव्हर्स इफेक्ट आहे तो कशासाठी आहे, कारण त्यांना एक कोट केलेला आहे. ते कोट का झालंय तर ते जे आपल्या मी ज्यांना ज्यांना जे कोट करायचं आहे ते सक्सेसफुल कुठं झालेले आहेत, कारण आपण कुठे तर कमी पडलोय आणि ते ती टेक्नॉलॉजी वापरतायत हे लक्षात घ्या. तर त्याच्यामुळं त्याला जर आपल्याला कुठंतरी कक्षाचा जो राजकारणाचा भाग आहे म्हणतो की नाही आपण, तर त्याच्यावर तुम्हाला मात करायची असेल तर तुम्हाला ह्या 3-4 गोष्टींची सांगड घालून आपण जर केलं तर ते होईल असं मला वाटतंय. हे म्हणजे मला जे वाटतं.
नाही, आमचं एक फ्युचर प्लॅन आहे, आमचं बोलणं झालंय.